26 January हा दिवस साऱ्या भारतीयांसाठीच अत्यंत महत्त्वाचा असतो. का बरं? अहो, त्या दिवशी आपला प्रजासत्ताक दिन असतो नाही का? सगळ्यात उत्साहाचा, धमाल आणि मस्तीचा दिवस कोणासाठी असतो माहिती आहे का? या शाळेतल्या चिल्यापिल्यांसाठी. <laughs> काय म्हणता मंडळी, खरं आहे ना? तुम्ही हे अनुभवले असेलच की हीच धमाल मस्ती जी आपण शाळेत केली होती ती परत एकदा तुम्हाला ऐकायची आहे का? तर मग ऐकूयात की या एका छोट्याशा नाटकाच्या स्वरूपातून. संकल्पना आहे शुभम नरवडेची आणि सादर करतोय मी स्वतः म्हणजेच ShashikantShinde. 24 जानेवारीची संध्याकाळ. मी घरी आलो. दप्तर फेकतच आईला आवाज लगावला. आई, ए आई, उद्या माझा एक जुना रंगीत ड्रेस काढून ठेव. मला भरपूर कामं आहेत शाळेत. 26 जानेवारीच्या निमित्ताने भरपूर कामं करायची आहेत, त्यामुळे तो ड्रेस खराब होणार आहे, त्यामुळे रंगीत जुना ड्रेस काढून ठेव. आई, हो हो बाबा, तू पहिले आवरून घे, जेवण कर बघू पहिले. 25 जानेवारीच्या सकाळी रंगीबेरंगी ड्रेसमध्ये सगळ्या मुली मुलं शाळेत आलो. शाळेत आल्यानंतर मी हे काम करणार, मी ते काम करणार असा आरडाओरडा, गडबड गोंधळ सुरू झाली. त्यानंतर सरांचा आवाज आला, ए इकडे लक्ष द्या, ऐका, मी सगळ्यांना कामं सांगतोय, ती ती कामं प्रत्येकाने करायची आहे. रम्या, रम्या आणि तुमची 4-5 जणांची गँग, पहिले ते कचऱ्याच्या बाजूला उचला, त्या रिकाम्या करा आणि त्याच्यामध्ये आजूबाजूच्या घरांतून शेण गोळा करून आणा गाई म्हशीचं आणि त्या वर्गांच्या सगळ्या वर्गांच्या पायऱ्यांसमोर पसरवून ठेवा. आणि हे रेश्मा आणि तुमची मुलींची जी टीम आहे त्यांनी ती सारवून घ्या, त्याच्यावर सुरेख अशी रांगोळी काढा. उद्या आपल्या शाळेत खूप मोठे पाहुणे येणार आहेत, रांगोळी एकदम सुरेख दिसली पाहिजे. काय लक्षात येतं की नाही? आणि हां रम्या, ते काम झाल्यानंतर ते एक काम करा, ते पताके लावायला घ्या, पत्र्यावर चढून ते पताके लावा. मुली तुम्हाला पताके तयार करून देतील, तुम्ही ते लावा. सरांनी अशी काही काही कामं सांगितली आणि सगळे आपापल्या कामाला लागले. आणि जे काही सादर करणार होते 26 जानेवारीला, काही ना काहीतरी सादर करतात ना आपल्या शाळेतली मुलं, तर ती जी सादर करणारी टीम होती ती आपापल्या प्रॅक्टिसला लागली, सरावाला लागली. कोणी ढोल ताशाच्या तालावर कवायत प्रकाराची प्रॅक्टिस करतंय, तर कोणी लेझिमची प्रॅक्टिस करतंय, कोणी छानशा अशा सुरेल देशभक्तीपर गीतावर डान्सची प्रॅक्टिस करतंय, तर कोणी एखादा अभ्यासात सिरियस असणारा मुलगा शिक्षकांनीच लिहून दिलेल्या भाषणाची प्रॅक्टिस करतोय. झाला, याच्यातच गेला हा 25 जानेवारीचा दिवस. 25 जानेवारीच्या दिवशी काम करून थकून अवतार असा एकदम खराब करून कपडे पूर्ण मळवून चिखलात शिनात लोळवून घरी आलो. घरी आल्या आल्या पहिला आईला आवाज दिला बाहेरूनच, आई, ए आई, उद्या 26 जानेवारी आहे, माहिती आहे ना तुला? उद्या सरांनी सांगितलंय पहाटेला आपल्याला प्रभात फेरीला जायचंय, त्यामुळं मला उद्या सकाळी 4 वाजता उठव, करेक्ट 4 वाजता उठव, नाहीतर माझी प्रभात फेरी चुकेल. हां, आणि माझे जे ड्रेस आहेत ना, जे कन्वेशन आहे माझा, तो पहिला इस्त्री करून ठेव. आईने ऐकलं. आई म्हणाली, अरे बाबा, तू पहिला जो तो अवतार करून ठेवलाय ना तो पहिला आवर, जा.
लवकर हातपाय तोंड धु, जेवण कर आणि झोप. मी उठवते तुला सकाळी, जा बघू. झालं, जेवण केलं आणि त्याच उद्या काय काय होईल याच कल्पनेच्या विश्वात फिरता फिरता झोप लागून गेली. खूप उशिरा झोप लागली, त्यामुळं आईनी अगदी 4 वाजताच नाही पण 5 वाजता हाक दिली. शशी, ए शशी, जायचं आहे ना प्रभात फेरीला, उठ लवकर, आज 26 जानेवारी आहे. मी, हा आई जायचं आहे, थोडा वेळ झोपू दे ना प्लीज, एक 6 वाजता उठव. आई त्याच्या कामात आवरायला गेली. 5:30 वाजता परत आवाज दिला, शशी उठतोय की नाही, 6 वाजले. 6 वाजले म्हटल्यानंतर मी धाडकन उठून पटकन आवरायला गेलो. पटापट आंघोळ केली, आवरलं, इस्त्री केलेला ड्रेस घातला, गनपावडर केली, बूट मोजे घालून जसं की अगदी जग जिंकलंय, अख्खं जग मी जिंकलंय अशा विचारातच मी एकदम शाळेत गेलो. शाळेत गेल्या गेल्या पहाटेच लाऊडस्पीकरवर देशभक्तीपर गीत चालू होतं. देशभक्तीपर गीतात एकदम अशा त्या देशभक्तीपर गीतांमुळे अजून जोश अंगात संचारत होता, अजून उत्साह अंगात संचारत होता. 26 जानेवारीचा पहाटेचा पहिला कार्यक्रम म्हणजे आपली प्रभात फेरी. त्याच प्रभात फेरीसाठी आम्ही खास घोषणांच्या पाट्या तयार केल्या होत्या. त्या घोषणांच्या पाट्या घेऊन जय जवान जय किसान भारत माता की जय अशा जोरजोरात घोषणा देत पूर्ण गावात फेरी लगावली. त्यानंतर राष्ट्रगीत, समूहगीतांचा कार्यक्रम झाला. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी कालपर्यंत काय काय सादर करणारे त्याची प्रॅक्टिस केली होती ते सादरीकरणं झाली. म्हणजे कोणी भाषण केलं तर कोणी कवायत प्रकार केले, कोणी लेझिम केलं तर कोणी सुरेल देशभक्तीपर गीतावर एक मस्तपैकी डान्स केला. <laughs> आणि त्यानंतर पाहुण्यांची लांब लचक मोठी मोठी भाषणं झाली. त्या भाषणांमध्ये अशी डुलकी यायची, झोप यायची, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्या भाषणात सांगितलेल्या वाक्यांचा, त्या भाषणात सांगितलेल्या शब्दांचा, त्या मार्गदर्शनाचा आत्ता आम्हाला अर्थ कळतोय, काय त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर वंदे मातरम या आपल्या राष्ट्रगीताने सांगता झाली आणि सगळ्यात उत्सुकतेचा कार्यक्रम तो म्हणजे वंदे मातरम या गीतानंतरचा. काय तर चॉकलेट आणि बिस्किटं मिळायचे ना त्यावेळी हो, त्यामुळे तो उत्सुकतेचा कार्यक्रम होता. आज खूप मोठा भला मोठा खाऊ मिळतो मुलांना, पण मला असं वाटतं की तो उत्साह त्यांना नसेल जेवढा उत्साह आम्हाला त्या चॉकलेट गोळ्या आणि बिस्किटांचा असायचा. आम्ही तिथं जायचो, लाईनीत उभं राहायचो आणि ती चॉकलेट बिस्किटं काही घेऊन, काही खिशात भरून, तर काही खाऊन टाकून घरी जायचो.
अशी ही होती हो आमची 26 जानेवारी. त्यावेळेस आम्हाला नव्हतं कळत काही देशप्रेम, संविधान, कायदे, प्रजासत्ताक, अजून काय स्वतंत्रता, सार्वभौमता, काहीही गोष्टी नव्हत्या कळत. पण आज सगळं काही कळतं. आज देशप्रेम आमच्यामध्ये आहे. आम्ही राष्ट्रगीत सुरू झालं की उभा राहतो, सावधानमध्ये उभा राहतो, काहीही हालचाल करत नाही. पण आमचा या 26 जानेवारीला तेवढाच उत्साह असेल का? याच काय तर याआधीच्याही 26 जानेवारीला तेवढा उत्साह होता का? असेल का? तर तेवढा उत्साह नसतो. त्या चिल्यापिल्यांमध्ये, त्यावेळच्या शाळेच्या शिक्षकांमध्ये तो जो उत्साह होता ना, तो नाही पाहायला मिळत आज. बरं, ते जाऊ द्या. मित्रांनो, तुम्ही ही 26 जानेवारी कशी साजरा करणार आहात आणि तुम्ही शाळेत काय काय धमाल मस्ती केली होती 25 आणि 26 जानेवारीला, आणि तुम्ही हे कवायत प्रकार, डान्स, आणि कोण आहे बरं तुमच्यातला असा तो सिरियस मुलगा जो ते भाषण पाठ करत बसायचा, ते नक्की कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. ओके, तोपर्यंत जय हिंद.